यंग जनरेशनचं आयडॉल म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अर्थात देवाभाऊ देवाभाऊंचा कारभार म्हणजे अजेंडा डेव्हलपमेंटचा आणि विजन राज्याला प्रोग्रेसिव्ह आणि मॉडर्न वर्ल्डकडे कड नेणार महायुतीचे बॅकबोन म्हणजे देवाभाऊ देवाभाऊचं काम मांडायचं म्हणजे गाणं हवच मग ऐकायचंय का रॅप सॉन्ग नमस्कार मी नीता देव आणि आपण पाहत आहात बार्शी टुडे युट्यूब चॅनल महाराष्ट्रात वाजतोय निवडणुकीचा डंका देवा भाऊ जाळणार विरोधकांची लंका महाराष्ट्रात वाचतोय निवडणुकीचा डंका देवा भाऊ जाळणार विरोधकांची लंका बरावरच्या चावडीवर चर्चा काय चर्चेचा विषय निवडणूक आहे काय काकांची चिरवायची रड्याची विजवायची नानाची चिरडायची आणि पप्पूची पप्पूची दर लावायची काय म्हणतोस काय मग काय विषय जरा त्यात गर्दी होती होती भारी होती भारी काका बाता भारी काका झाल्या एवढ्या मोठ्या पावसात मारतो तुतारी वाजवत राय पण सत्तेची हाव काय सुटतच नाही युतीचे उपकार हा सत्तेत आला युतीचे उपकार हा सत्तेत आला भाऊंच्या जीवावर मुख्यमंत्री झाला भाऊंच्या जीवावर मुख्यमंत्री झाला कसलं काय बसून राय जनतेची याला काय पडलेलीच नाही आईच लेखरूप पप्पू त्याच नाव आईच लेखरू पप्पू त्याच नाव भाजपाला विरोध त्याच एकच डाव भाजपाला विरोध त्याचा एकच लॉजिक नाही काय नाही बरळत राय इधर से आलू उधर से सोना आएगा भाई दुम दुम चैक चिक चिक दुम चैक दुम दुम चैक चिक चिक दुम चैक दुम धूम चैक चिक चिक दुम चैक दुम दुम चैक चिक चिक दुम चैक भाऊंचा ध्यास करू बहिणींचा विकास भाऊंचा ध्यास करू बहिणीचा विकास विरोधकांसाठी मात्र सगळं हे बकास विरोधकांसाठी मात्र सगळं हे बकास अरे फरक नाही पडत मनात कोणाच्या काय आपला तर भाऊंना फुल सपोर्ट आहे काय बोलतोस काय भाऊ मारत नाही थाप केले लाईट बिल माफ भाऊ मारत नाही थाप केले लाईट बिल माफ बळी राजाच्या डोक्यावरच कर्ज झालं साफ बळी राजाच्या डोक्यावरच कर्ज झालं राव आता काय काळजीचा नाही पाटाचं पाणी कसं खळखळून व्हाय म्हणूनच म्हणतो भाजप महायुती हाय तर गती हाय राज्यात प्रगती हाय शेवटचा निर्णय तुझ्याच हातात हाय सांभाळून नाही तर सगळं मुसळ केरात जाईल गो